नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या आणि महत्त्वाच्या स्तोत्रावर बोलणार आहोत, देवी अथर्वशीर्ष. आपल्या काही श्रोत्यांनी सुचवलेले हे एक वाचन आहे.
हो, नमस्कार. हे अथर्ववेदातलं एक महत्वाचं सूक्त आहे. गंमत म्हणजे याचं मूळ ऋग्वेदात आहे, 10व्या मंडळातल्या देवी सूक्तात.
अच्छा.
आणि ह्याची एक खासियत म्हणजे हे असं आहे की तत्वज्ञान आणि तंत्र म्हणजे उपासना पद्धती यांना जोडणारं काहीतरी आहे असं मानतात. बरोबर.
हो, दुर्गा सप्तशती पठणादी हे वाचायची एक पद्धत आहे, परंपरा आहे.
अगदी. तर आज आपण काय बघणार आहोत म्हणजे देवी म्हणजे नक्की कोण आहे, तिचं स्वरूप काय आहे आणि हे सूक्त वाचण्याचे फायदे काय आहेत, या स्रोतांच्या आधारे हे समजून घेऊया.
नक्की, चला तर मग.
तर मग सुरुवातीलाच देवी कोण आहे हा प्रश्न देव स्वतःच विचारतात का तिला?
हो, अगदी सुरुवातीलाच देव विचारतात, महादेवी तू कोण आहेस? आणि देवीचं उत्तर एकदम मूलभूत आहे. ती म्हणते, मी ब्रह्मस्वरूपिणी आहे.
ब्रह्मस्वरूपिणी. हो, माझ्यापासूनच हे जग निर्माण झालंय, प्रकृती आणि पुरुष असलेलं. आणि पुढे ती म्हणते जे शून्य पण आहे आणि अशून्य पण.
अरे बाप रे, शून्य आणि अशून्य एकाच वेळी, हे तर खूपच म्हणजे गहन आहे. मग ती अजून काय सांगते स्वतःबद्दल?
ती पुढे जाऊन तिचं स्वरूप आणखी उलगडते. ते थोडं विरोधाभासी वाटू शकतं. ती म्हणते, मी आनंद आहे आणि अनानंद पण, ज्ञान आणि अज्ञान दोन्ही मीच.
म्हणजे अस्तित्वाचे सगळे पैलू तिच्यातच आहेत.
अगदी. ती म्हणते, मी ब्रह्म आहे आणि अब्रह्म पण. ती जन्मलेली नाहीये म्हणजे अजा, पण तरीही ती अनेक रूपांमध्ये आहे. नैका, वर खाली मध्ये सगळीकडे तीच आहे.
ओके, म्हणजे फक्त एक अमूर्त तत्व नाही, तर हे जे दिसतंय हे जग, यातही तीच आहे.
बरोबर. पंचमहाभूत, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, ती आहेच, पण त्या पलीकडेही आहे. वेद आणि अवेद, विद्या आणि अविद्या, सगळं तीच.
अच्छा.
इतकंच नाही, अष्टवसू, एकादश रुद्र, द्वादश आदित्य, सगळे देव, असुर, राक्षस, पिशाच, यक्ष, सिद्ध, हे सगळे म्हणजे तीच.
बापरे, म्हणजे सत्व रज तम हे त्रिगुण पण.
हो, आणि ब्रह्मा, विष्णू, रुद्र हे त्रिदेव सुद्धा तीच आहे. एवढंच काय, ग्रह, नक्षत्र, तारे आणि काळ सुद्धा तीच आहे. म्हणूनच तिला काही नावं दिली आहेत. अज्ञेया, बरोबर.
जिला जाणता येत नाही.
अनंता, जिला अंत नाही. अलक्षा, जिला लक्ष करता येत नाही.
हे स्वरूप खरंच खूप विराट आहे, सर्वव्यापी. म्हणूनच मग ती विश्वाची धारण करता आहे असं पुढच्या श्लोकात म्हटलंय का?
अगदी. ती म्हणते की रुद्र, वसू, आदित्य, मित्र, वरुण, इंद्र, अग्नी, अश्विनी कुमार, सोम, विष्णू, ब्रह्मा, प्रजापती ह्या सगळ्यांना तीच धारण करते.
म्हणजे तीच आधार आहे सगळ्यांचा.
हो. यजमानाला यज्ञाचं फळ देणारी, धन देणारी तीच आहे. ती या विश्वाची सम्राज्ञी आहे असं वर्णन आहे.
विश्वाची सम्राज्ञी, किती छान वर्णन आहे.
मग देव तिची स्तुती करताना तिच्या कोणत्या रूपांवर जास्त भर देतात?
देव तिला प्रकृती म्हणून, भद्रा म्हणजे कल्याण करणारी म्हणून नमस्कार करतात. तिचे एक रूप अग्नीसारखं तेजस्वी सांगितले, अग्निवर्णा दुर्गा. कर्माचं फळ देणारी, असुरांचा नाश करणारी म्हणून तिला शरण जायला सांगतात. ती वाग्देवी पण आहे, वाणीची देवता, जी अन्न, शक्ती, सुख देते.
ओके.
तिला कालरात्री, वैष्णवी शक्ती, स्कंदमाता, सरस्वती, अदिती, दक्षकन्या म्हणजे सती अशा अनेक रूपांमध्ये वंदन केलंय. आणि हो, महालक्ष्मीचे ध्यान करण्यासाठी गायत्री मंत्राचा पण संदर्भ आहे.
देवीचं हे एवढं विराट स्वरूप आहे, अग्नेय आहे, मग तिची उपासना कशी करायची? काही विशिष्ट मंत्र किंवा मार्ग सांगितले आहेत का सुक्तात?
हो, बरोबर पकडलत. इथेच मग गुप्तविद्येचा भाग येतो. यात 15 अक्षरी श्री विद्या पंचदशी मंत्राचा उल्लेख आहे. तो अत्यंत गुप्त मानला जातो.
अच्छा.
हो, हा मंत्र शोक दूर करतो असं म्हणतात, पण तो फक्त गुरूंकडूनच शिकायचा असतो असं स्पष्ट म्हटलंय. त्याची अक्षरं दिली नाहीत कारण ते गुपित आहे.
समजलं.
आणि बीजमंत्रांबद्दल काय?
हिरीम हा देवीचा मुख्य बीजमंत्र सांगितला आहे.
हम्म
र, ई आणि अम मिळून हा सर्व इच्छा पूर्ण करतो असं म्हणतात.
हम्म
योगी याच एकाक्षर ब्रह्माचं ध्यान करतात.
ह्रीम. हो, आणि जो खूप प्रसिद्ध नवार्ण मंत्र आहे, ऐंग ह्रीं क्लीम चामुंडाये विच्चे, त्याचाही उल्लेख आहे. यातली 9 अक्षरं महासरस्वती ऐंग, महालक्ष्मी ह्रीम आणि महाकाली क्लीम यांचं प्रतीक आहेत. हा मंत्र आनंद आणि ब्रह्माजवळ नेतो असं म्हटलं आहे.
म्हणजे उपासनेसाठी एक ध्यान करण्यासारखं रूप पण असेल देवीचं.
नक्कीच. एक सुंदर रूप वर्णन केले ध्यानासाठी. देवी हृदयात राहते, सकाळच्या सूर्यासारखी तेजस्वी आहे. तिच्या हातात पाश आणि अंकुश आहेत.
पाश आणि अंकुश?
हो, आणि ती वरद म्हणजे आशीर्वाद देणारी आणि अभय म्हणजे भीती घालवणारी मुद्रा दाखवते. तिला 3 डोळे आहेत आणि ती लाल रंगाची वस्त्र नेसली आहे.
वा. आणि ह्या अथर्वशीर्षाचं पठण करण्याचं काय महत्त्व सांगितलंय, काय फायदे होतात?
पठणाचं महत्त्व तर खूपच जास्त सांगितलंय. म्हणतात की हे एकदा वाचलं तरी 5 अथर्वण मंत्र जपल्याचं फळ मिळतं. पण एक महत्त्वाची गोष्ट, याचं ज्ञान न घेता केलेली पूजा किंवा लाखो जप केले तरी फळ मिळत नाही.
अरे, म्हणजे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
अगदी. 108 वेळा पठण करणं हा एक पूर्ण विधी आहे, पुरश्चर्या म्हणतात त्याला. पण फक्त 10 वेळा पठण केलं तरी पापांपासून मुक्ती मिळते असंही म्हटलंय.
आणि रोजच्या जीवनात काही फायदे?
हो, तेही आहेत. संध्याकाळी पठण केलं तर दिवसाची पापं जातात, सकाळी केलं तर रात्रीची, दोन्ही वेळी केलं तर माणूस निष्पाप होतो. मध्यरात्री पठण केलं तर वाकसिद्धी मिळते म्हणतात, म्हणजे बोलण्यात परिणामकारकता येते.
अच्छा, वाकसिद्धी.
हो, नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना जप केलं तर देवतेचं सान्निध्य मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या पठणाने मोठ्यात मोठ्या संकटातून, अगदी महामृत्यूच्या भयापासूनही माणूस तरतो असं आश्वासन आहे.
म्हणजे हे फक्त एक स्तुती करणारं स्तोत्र नाहीये, तर यात गहन तत्वज्ञान आहे आणि एक प्रभावी साधना पण आहे.
अगदी बरोबर. देवी अथर्वशीर्ष हे फक्त देवीच्या एका रूपाचं वर्णन नाही करत, तर ती कशी सर्वव्यापी आहे, सर्वसमावेशक आहे, अगदी विरोधाभासी गोष्टीही तिच्यात कशा एकत्र आहेत हे दाखवतं. ती निर्मिती पण आहे, प्रलय पण आहे, ज्ञान पण आहे, अज्ञान पण आहे, व्यक्त आणि अव्यक्त दोन्ही तीच. हे खरं तर तत्वज्ञान आणि साधना यांचा एक सुंदर मिलाफ आहे.
खरंच विचार करायला लावणार आहे हे सगळं. एकच अंतिम सत्य इतके विरोधी पैलू एकाच वेळी कसं काय धारण करू शकतं? आणि ध्वनी म्हणजे मंत्र आणि ते अंतिम सत्य यांच्यात असा काय संबंध असेल की मंत्रांमध्ये इतकी ताकद मानली जाते, यावर शांतपणे विचार करायला हवा असं वाटतं.